या झाडाला चित्र काढता येत नसे, मला येत आहे.
हे असं कसं ना, तुम्हाला खरंच त्रास व्हायला लागलाय. काय करते मी?
Pinga ga Poori Pinga ह्या मालिकामध्ये आला मोठा twist. मनोज, तेजा, प्रेरणा झाले वल्लरीचं रूप पाहून अस्वस्थ, कारण की वल्लरीचं दिसलं दुसरं भयंकर रूप आणि ते पाहून वल्लरीसुद्धा झाली खूप अस्वस्थ. आणि हे सगळे मिळून वल्लरीला ह्या सगळ्यातून बाहेर कसं काढायचं ह्याचा प्रयत्न करत आहे. मनोज आणि वल्लरीच्या आयुष्यात आलेली ही मुलगी कोण आहे आणि तिचा वल्लरीशी काय संबंध आहे, पुढे काय होणार हे जाणून घेण्यासाठी pinga ga poori pinga हा मालिका नक्की पहा आणि Tellychakkar Regionalला सबस्क्राईब करा.